महाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी एका धाडसी कारवाईमध्ये एम I D सीतील एका कारखान्यातून तब्बल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपये किमतीचा केटामाइन हा अंमली पदार्थ जप्त केला आहे. महाड औद्योगिक वसाहत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी इक्बाल चांदखा शेख यांना गोपनीय माहिती मिळाली होती की गेल्या दोन महिन्यांपासून महाड औद्योगिक वसाहतीमधील प्लॉट क्रमांक E twenty six by three येथील रोहन केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत बेकायदेशीररित्या केटामाइन या अंमली पदार्थाची निर्मिती सुरू आहे. या माहितीच्या आधारे बुधवारी पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली महाड औद्योगिक वसाहत पोलीस, महाड शहर पोलीस, पोलादपूर पोलीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग अलिबाग आणि अंमली पदार्थ नियंत्रण विभागाने संयुक्तपणे छापा टाकला. यावेळी रोहन केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये केटामाइन हा अंमली पदार्थ तयार करताना आरोपींना रंगेहात पकडण्यात आले. या छाप्यामध्ये चौतीस किलो केटामाइन पावडर आणि तेरा किलो लिक्विड केटामाइन असा एकूण अठ्ठ्याऐंशी कोटी ब्याण्णव लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला. पोलिसांनी मच्छिंद्र तुकाराम भोसले, सुशांत संतोष पाटील, शुभम सदाशिव सुतार आणि रोहन प्रभाकर गवस या चार आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणामागे मोठी साखळी असून पोलीस मुख्य सूत्रधाराचा कसून शोध घेत आहेत.